नमस्कार, मी अजित चव्हाण. आवाज तरुणांचा मध्ये आज आपण Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत. तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय Baramati च्या या सळसळत्या तरुणाईबरोबर आपण आहोत. लोकसभा निवडणुकीबद्दल काय तरुणाईच्या मनात आहे, केंद्र सरकारच्या कामगिरीबद्दल तरुणाई समाधानी आहे का, त्यांच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल काय वाटतंय? Baramati लोकसभा मतदारसंघातली ही तरुणाई आपल्याबरोबर आहे. तरुणांचा आवाज नेमका काय आहे आपण जाणून घेऊयात. काय तुझ्या मनामध्ये आहे? खासदार इथल्या सुप्रिया सुळे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहेस का?
बऱ्यापैकी आम्ही खासदारांच्या प्रश्नांवर खासदारांवरती समाधानी आहोत.
हम्म हम्म
म्हणजे महिला सशक्तीकरण असेल किंवा काय गोष्टी असतील त्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावरती महिलांच्या मुद्दे मांडलेले आहेत.
महत्त्वाचं आहे की त्यांनी आता सहा हजार प्रत्येकाला द्यायचं ठरवलं आहे, पण सहा हजार राहून द्या. आधी तुम्ही जे आम्हाला वचन सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यामध्ये आम्ही पंधरा लाख देणार आहोत, तर ते आधी पंधरा लाख आमच्या खात्यामध्ये आले आहेत का याचं उत्तर आधी द्या आणि तेव्हाच आम्ही सहा हजारमध्ये समाधानी हो. आणि पुढचा प्रश्न असा की मध्यंतरी आपले सुब्रमण्यम स्वामी यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं होतं की प्रियंका गांधी यांना बाय पोलॅरिटी नावाचा रोग आहे आणि असा रोग असणारी माणसं बाकीच्यांना चावतात, पण सगळ्या समाजाला आणि आम्हा सर्व विद्यार्थ्यांना देखील माहिती आहे की बाय पोलॅरिटी नावाचा आजार कुणाला आहे, तर हे जे बी जे पी सरकार आहे, तर हे बी जे पी सरकार रामाच्या मुद्द्यावरून प्रत्येक जाती आणि याच्यामध्ये तेढ ही हे करण्याचा खूप मोठा प्रयत्न करत आहे आणि आणि त्याच्यामुळं बी जे पी सरकार पुढच्या वेळेस सत्तेमध्ये येणार नाही आणि याला ठामपणे उत्तर ही सगळी जनता देईल.
काय काय नेमकं काय नेमकं तुझ्या मनामध्ये आहे, काय वाटतं तुला केंद्र सरकारबद्दल?
सर, केंद्राच्या कामाबद्दल आम्ही खूप अ, समाधानी आहोत, कारण की बार बारामुल्ला जिल्हा आतापर्यंत कधी पाठीमागच्या पंधरा वर्षात दहशतमुक्त झाला नव्हता, पण मोदींचं सरकार आल्यानंतर तो आता दहशतमुक्त मुक्त मुक्त झालेला. जेएनयूमधले जेएनयूमधले वाढती परिस्थिती बघता आता सगळं कंट्रोलमध्ये आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, बेरोजगार का वाढला तर ज्या प्रत्येकच प्रत्येकच डिपार्टमेंटमधल्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमधले इंजिनिअरिंगची मुलं वाढतात, त्यामुळे बेरोजगारी वाढली. याच्यामध्ये मोदींचा काही रोल नाही आहे बेरोजगारी वाढण्यापाठीमागे. त्याच्यामुळे केंद्र केंद्र सरकारबद्दल आम्ही समाधानी आहोत.
हे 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 ब
शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल सुद्धा केंद्र सरकार प्रामाणिक आहे.
एक हा हा मुद्दा पटतो का?
सर, त्यांनी सांगितलं बारामुल्ला जिल्ह्याचं, पण दोन हजार चौदा नंतरच्या जवानांच्या हत्या सगळ्यात जास्त मोदींच्या कारकिर्दीत झालेल्या आहेत. आणि त्यांनी जे एन यूचा मुद्दा सांगितला सर, मागच्याच आठवड्यातली घटना आहे, कन्हैया कुमारला कन्हैया कुमारवरती दोषपत्र आरोप केलं ह्यांनी आणि ते कोर्टानं फेटाळून लावलेले आहे. म्हणजे ह्यांचं सरकार कोर्टालाही जुमानत नाही. आणि आणि त्यांनी तेव्हा जो ग- सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आला ना, सर्वोच्च न्यायालयाकडून जेव्हा फेटाळलं गेलं ना, तेव्हा ह्यांचं सरकार तोंडावर पडलेलं आहे आणि ते तोंड दाखवायला पण राहिलेलं नाहीत कुठे सर.
कोर्ट नाही नाही कोर्ट कोर्टानंच फेटाळलंय.
सर मुळात आता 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 आतापर्यंतचा आतापर्यंतचा आतापर्यंतचं वातावरण बघता पाकिस्तानावरती सर्जिकल स्ट्राईक केले पहिले मोदी आहेत, पहिले मोदी आहेत ज्यांनी पाकिस्तानावरती घुसून आतमध्ये त्यांच्या उद्ध्वस्त केल्या तोफा.
सर्जिकल स्ट्राईक मागच्या काळातही झाले, परंतु सर्जिकल स्ट्राईक असे आपण सांगायचं नाही की बाबा आम्ही चाललोय, आम्ही तुम्हाला मारतोय, असं सर्जिकल स्ट्राईक कधीही कुणी सांगत नाही.
प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये, तर आज आमच्या खात्यात पाच रुपयेसुद्धा आलेले नाहीत. का दुसरं असं दुसरं असे म्हणले होते की कर्जमाफी करतो, तर ह्या सरकारने शेतकऱ्यांची फक्त फसवणूकच चाललेली आहे. त्यामुळे ग्रामीण भागात हे श सरकार आता येणार नाही. ह्या भागात फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचंच सरकार येणार आहे.
हो, समाधानी आहे, कारण त्यांनी डेव्हलपमेंट भरपूर केलेली आहे आणि मीन्स मुलींना पण त्यांनी भरपूर असं हे केलेलं आहे.
हम्म.
वाव दिला प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी मुलींना.
हां.
सो नाही त्यांचे
त्यांच्या कामगिरीबद्दल काय वाटतं तुला? तू कसं त्यांच्या कामगिरीचं परीक्षण करतेस तरुण मतदार म्हणून?
तरुण मतदार म्हणून त्यांनी जे आत्तापर्यंत जेवढे कामं केलेत तेवढे तरी आम्हाला बेस्ट वाटतात मुलींना, म्हणजे आमच्याबद्दल.
बेस्ट वाटतात मुलींना.
हां.
मोदी सरकारच्या कामगिरीबद्दल तुला काय वाटतं? काय नेमकं मोदी सरकारच्या कामाबद्दल समाधानी आहेस का?
हो, समाधानी आहे. फक्त शेतकऱ्यां समाधानी आहे म्हटलं स तर शेतकऱ्यांना म्हणजे अजून आत्महत्या वाढत आहेत, त्यांची अजून कर्जमाफी झाली नाही आहे. म्हणजे सरकार म्हणते कर्जमाफी झाली आहे म्हणून, तरी निम्म्या जणांचे केले तरी अजून जे आहेत म्हणजे खूपच गरीब शेतकरी आहेत त्यांची कर्जमाफी अजून झालेली नाही आहे. तेवढ्या बाबतीत असमाधानी आहे.
तेवढ्या बाबतीमध्ये असमाधानी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ती असमाधानी आहे. मुलींनो, काय तुमच्या मनामध्ये तरुण मतदार म्हणून आहे, सुप्रिया सुळेंच्या कामगिरीबद्दल समाधानी आहेस?
हो.
काय नेमकं उल्लेखनीय वाटतं Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये तू राहतेस,
Baramati जेवढी सुधारलेली आहे ना, महाराष्ट्रात तेवढा कोणताच तालुका सुधारलेला नाही आहे. त्यांनी Baramati जेवढं डेव्हलप केलं, पण त्याचप्रमाणे त्या खासदार आहे पुणे जिल्ह्याचा, तर फक्त Baramati कडे लक्ष नाही देता इंदापूर तालुका, बाकी जे पुणे जिल्ह्यात जे जे तालुके आहेत त्याच्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
इतर ठिकाणी देखील लक्ष दिलं पाहिजे असं तुझं मत आहे.
मोदी सरकारच्या बद्दल आम्ही पूर्णपणे तीव्र नाराजी व्यक्त करतोय. मोदींनी एकही शेतकऱ्यांच्यासाठी क- निर्णय घेतला नाही, युवकांच्यासाठी सुद्धा एक सुद्धा निर्णय मोदी सरकारला घेता आला नाही. मोदी सरकार फक्त घोषणांचा पाऊस पाडतं आणि एक सुद्धा घोषणा अंमलात आणण्याचे आण आणत नाही. त्याच्यामुळे मोदी सरकारबद्दल आमचा पूर्णपणे असंतोष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हाच युवक मोदींना सत्तेपासून खेचणार आहे.
असमाधान व्यक्त केलंय. मला वाटतं पत्रकारितेच्या अभ्यासक्रमाची हे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. काय तुझ्या मनामध्ये आहे केंद्र सरकारच्या बद्दल आणि खासदारांच्या बद्दल समाधानी आहेस?
सर, केंद्र सरकारचं जर आपण एकोणी चौदाची लोकसभा निवडणूक बघितली तर ती फक्त घोषणांवरती लढली गेली. आपल्या व्यवस्थेला खूप चांगली चांगली आश्वासनं त्यांनी दिली. मग बेरोजगारी असेल, शेत शेती असेल किंवा आपलं परराष्ट्र धोरण असेल, आणि गव्हर्नमेंट मला वाटतं की या तिन्ही ठिकाणी सबशेल फेल ठरलेलं आहे. जर कृषी कृषी धोरण आपल्या इथल्या शेतकऱ्यांचं बघितलं ना तर गेल्या पाच वर्षाच्या काळात जर शेतकरी आत्महत्यांचा आकडा आपण बघितला आपल्या देशातला तर तो प्रमाणापेक्षा जास्त वाढलेला आहे. आत्ता कालच आपलं जे आर्थिक बजेट झालं, प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये गव्हर्नमेंट देणार असं त्यांनी सांगितलं. म्हणजे जर आपण त्याचं गणित केलं तर महिन्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घराला पाचशे रुपये मिळणार. मला फक्त सरकारला हा प्रश्न विचार आहे, पाचशे रुपयामध्ये एखाद्या शेतकऱ्याचं कुटुंब जगू शकतं का? हा माझा सरकारला प्रश्न आहे.
जातं आणि समाजाला मोदींनी सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर राम मंदिर बांधू, पण ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आणि आता पुन्हा त्या राम मंदिराचं राजकारण सुरू केलं. तर मी सर्व समाजाला विनंती करतो की तुम्ही धर्माच्या राजकारणाकडे पाहू नका, तुम्ही जो नेता काम करतोय त्या नेत्याला पाठिंबा द्या. आणि बीजेपी सरकार पूर्णपणे भूलथापा मारण्याचं काम करत आहे, तेव्हा मी सरकारला पूर्णपणे विरोध करत आहे.
शेतकऱ्यांचे एक लाखपर्यंतचे कर्जमाफी झाली, दीड लाखापर्यंत, एक लाखपर्यंतचे, तर त्याचे म्हणजे असे ते कागदावरच झालेली फक्त, म्हणजे त्याचे कुठं नीलबाकीचे दाखला वगैरे त्याचं काय अजून कुठंच भेटत नाही, किंवा नवीन कर्ज काढायचं त्या क्षेत्रावर गेलं तर ते ते आपल्याला अजून कुठंच म्हणजे त्या क्षेत्रावरती कुठं भेटत नाही.
अमक्या अमक्या कुटीचा एवढ्या एवढ्या पैशांचा भ्रष्टाचार झाला, क्यूजी झाला, कोळसा झाला, आकडे मोजता येत नाहीत, कळत नाहीत, परंतु या पाच वर्ष साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये एक सुद्धा असा भ्रष्टाचार उघडीत झालेला नाही.
सर, महिला सुरक्षिततेचा मुद्दा घेतला तर सुप्रियाताईंनी त्यासाठी निर्भया पथक आणि दामिनी पथकाची नियुक्ती केलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी झालेली आहे कॉलेजमध्ये. आणि मला थोडं ग्रामीण भागाविषयी बोलावं वाटतं. मग बसेस बसेस नसतात ग्रामीण भागामध्ये. पास फ्री केला आहे पण त्यासाठी तासन तास लाईनमध्ये उभं राहावं लागतं, तरीही पास मिळत नाही आणि बसेस तर नसतातच. आम मी एका ग्रामीण भागातूनच आली आहे. आज आपण म्हणतो की आपला इंडिया डिजिटल होत आहे, पण कोणत्याच ग्रामीण भागामध्ये एकही डिजिटल सुविधा पुरवली जात नाही. मी एका ग्रामीण भागातूनच आहे, त्यामुळे आमच्या ग्रामीण भागात तर एकही डिजिटल सुविधा आज आजपर्यंत पोहोचलेली नाही.
भ्रष्टाचार जाऊन द्या, सगळ्यात महत्त्वाचं आपण सगळे युवक आहोत. एन एस एस ओ संस्थेचा अशा पद्धतीचा रिपोर्ट आलेला आहे की गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये आता दोन हजार चौदापासून दोन हजार सोळामध्ये ही सगळ्यात सगळ्यात मोठी बेरोजगारी जर कुठली असेल तर ती दोन हजार सोळामध्ये झालेली आहे. म्हणजे खरंच जो आमचा जीवनावश्यक मुद्दा आहे तर तोच ही घेतलेला आहे मोदींनी.
महिला म्हणून तुमच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल आणि मोदी सरकारच्या कामगिरीबद्दल तुला काय वाटतं?
आत्ता त्यांनी स्टेटमेंट केल्याबद्दल की तीन दिवसात बलात्कार करणाऱ्या व्यक्तीला फाशी दिली जाते, पण असं खरंच होतंय का? म्हणजे सगळ्यात मोठं प्रकरण म्हणलं तर निर्भया, त्यांना फाशी घोषित झाली पण अजून त्यांना फाशी दिलेली नाहीये. मग एवढा लेट अशा गोष्टींमध्ये एवढं म्हणजे लेट का केला जातोय?
महिला सुरक्षेबद्दल तू जास्त आग्रही आहेस.
हां.
Baramati लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा कारभार हा खऱ्या अर्थानं खूप खेदजनक आहे. Baramati ची इकडल्या पश्चिम भागातली जी बेचाळीस गावं आहेत त्या बेचाळीस गावांचा आज देखील त्यांना पाण्याचा प्रश्न सुट सोडवता आला नाही.
पवार साहेब पन्नास वर्ष राजकारणामध्ये आहेत, चार वेळा मुख्यमंत्री झाले. अजितदादा पाच वर्ष उपमुख्यमंत्री होते, त्यांना देखील त्या बेचाळीस गावांचा प्रश्न सोडवता आला नाही. खऱ्या अर्थानं हा सुप्रिया सुळे यांचा पराभव आहे आणि येणाऱ्या काळामध्ये Baramati लोकसभा मतदारसंघातून तेच बेचाळीस गावं सुप्रिया सुळे यांना पराभूत करण्यास कारणीभूत ठरतील.
मोदी सरकारच्या बद्दल तुला काय वाटतं?
सर, ह्या सरकारने दुष्काळग्रस्त म्हणजे शेतकऱ्यांसाठी शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला होता, पण परीक्षा फी, परंतु सगळ्या कॉलेजमध्ये आपण बघायला गेलं तर सरसासपणे खुलेआमपणे म्हणजे फी चालू आहे वसुली करायची आणि सर त्याला जी एस टी लावण्यात आली, म्हणजे हा फीला जी एस टी लावण्यात आली, तर ही चुकीचं आहे असं मला वाटतं.
ती S C S T O B C बाकीच्या इतर विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्यांचा प्रश्न असो, आताही दुष्काळी भागामधल्या शिष्यवृत्तीबद्दल तो बोलला, काय विद्यार्थी म्हणून वाटतं केंद्र सरकारनं ज्या घोषणा केल्या होत्या शिष्यवृत्तीच्या बाबतीत किंवा इतर विद्यार्थ्यांच्या बाबतीत त्या झाल्या का पूर्ण?
काही घोषणा पूर्ण झालेल्या आहेत, काही घोषणा झालेल्या नाही आहेत. एकंदरीत आता शिक्षणाच्या बाबतीमध्ये आता परवास पासेसचा विषय असेल, एस टी पासेसचा, महाराष्ट्रामध्ये जेवढे काही दुष्काळ भाग आहेत तालुके, त्याच्यातल्या बऱ्यापैकी गावांना पासेस माफ झालेले आहेत, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा बराचसा त्याच्यात फायदा झालेला आहे. तर काही गोष्टी होत आहेत, काही गोष्टी होत नाहीत. ज्या गोष्टी होत आहेत त्याच्या त्या गोष्टीला आमचं समर्थन आहे, पण ज्या गोष्टी होत नाहीत त्या गोष्टीला आमचा विरोधच आहे.
कोणी देशाचं नेतृत्व करावं असं वाटतं?
मोदी.
काय वाटतं देशाचं नेतृत्व कोणी करावं?
मोदी.
नरेंद्र मोदी, राहुल गांधी, तिसरी आघाडी, आणखी कोणी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. दुसरं कोणीतरी, दुसरं कोणीतरी.
कृषीप्रधान देशाचं नेतृत्व पवार साहेबांनी करावं. पवार साहेब.
पवार साहेब. पवार साहेब.
कोण पण चालेल, फक्त मोदी नको.
मोदी नकोच. मोदी नकोच.
मोदी अजिबात नको.
नको मोदी.
अजिबात नको मोदी.
पवार साहेब.
पवार साहेब.
मोदी. मोदी.
मोदी नको. मोदी नको.
मोदी. मोदी सरकार नको, एक हाती सत्ता असणार, एकच छप्पन इंचाची छाती पाहिजे.
पंतप्रधान पवार साहेब, मुख्यमंत्री अजितदादा पवार.
पवार साहेब, शरद पवार
पवार साहेब.
मला सांगायचं खुर्ची कोणाची असो, आता फक्त सत्ता जनता करे. फक्त
मोदी. मोदी.
ज्या तुला नीट भाषण करता येत नाही तो तर आम्हाला नको, आम्हाला
कोणी पण करा, कोणी पण करा, कोणी पण करा, फक्त लोकांचं जनीचा साधलं पाहिजे त्यातून. म्हणजे पवार साहेब.
पवार साहेब.
पवार साहेब. पवार साहेब.
पवार साहेब.
पवार साहेब.
पवार साहेब. पवार साहेब.
पवार साहेब.
पवार साहेब.
ज्यांच्याकडून देशाला चांगले नेतृत्व लाभेल आणि ज्यांच्याकडून अशा अपेक्षा नागरिकांना करता येईल की यांच्याकडनं काहीतरी मिळते असा नेता भारताला पाहिजे.
पवार साहेब. पवार साहेब.
पवार साहेब. मोदी.
मोदी. पवार साहेब. पवार साहेब. पवार साहेब.
पवार साहेब.
मोदी. पवार साहेब.
एक प्रतिक्रिया की आमच्या कांद्याला भाव भेटला पाहिजे. सर्वसामान्य तरुणाईच्या काय नेमक्या प्रतिक्रिया त्या आपण ऐकल्यात. Baramati लोकसभा मतदारसंघामधला तरुणांचा आवाज आपण ऐकतोय. आणखी काही तरुणांशी आपण बोलणार आहोत, भेटणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेचच परतो. पाहत राहा Zee चोवीस तास, राहा एक पाऊल पुढे.
आवाज तरुणांचा मध्ये आपण Baramati मतदारसंघामधल्या छत्रपती साखर कारखान्यानं संचलित केलेल्या छत्रपती कॉलेजमध्ये आहोत. भवानीनगरला ही तरुणाई काय त्यांचा आवाज मांडते ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण या तरुणाईशी गप्पा करणार आहोत. खासदार सुप्रिया सुळे आहेत या लोकसभा मतदारसंघाच्या, काय त्यांच्या कामगिरीबद्दल वाटतं आणि केंद्र सरकारच्या कामाबद्दल काय वाटतं आपण तरुणाईकडनं जाणून घेऊयात. मला सांग, दोन हजार चौदाला जी आश्वासनं केंद्र सरकारनं दिली होती ती आता या निवडणुकीत तुला पूर्ण होताना दिसत आहेत का? तुझ्या मनामध्ये काय या निवडणुकीला सामोरं जाताना?
त्यांनी पूर्ण आश्वासनं म्हणजे दिलेले पूर्ण केलेले नाहीत. आणि मोदी साहेबांनी म्हणजे जे जे आश्वासनं दिली ते तुम्हाला अच्छे दिन आणू, म्हणजे काळा पैसा बाहेर काढू, परत राम मंदिराचा प्रश्न सोडवू, ते पूर्ण कोणताही प्रश्न सोडवलेला नाही. उलट लोकांना त्यांनी रांगेत उभा करून लोकांचा अपमानच केलेला आहे.
अ, तसं म्हणाय गेलं तर अ, खासदार सुप्रियाताई सुळे आमच्या का मतदारसंघाच्या खासदार आहेत. तरी मला असं वाटतं की त्यांची जी बाजू आहे राष्ट्रवादी, तर माझ्या दृष्टीने त्यांनी आत्तापर्यंत फक्त Baramati, काटेवाडी जो त्यांचा भाग आहे तिकडचाच त्यांनी विकास केलेला आहे. माझं मत असं आहे की ज- मोदी सरकार हे आपल्या म्हणजे मोदी सरकार यायला पाहिजे, कारण की त्यांनी अ, त्यांनी आता जो काळा पैसा बाहेर त्यांच्या त्यांच्या सरकार आल्यापासून काळा पैसा वगैरे बाहेर अ, निघाला. तसेच नरेंद्र मोदी हे सोशल मीडियावर सगळ्यात जास्त अ, त्यांचे फॉलोअर्स आहेत, ते सोशल मीडियावरून अ, लोकांचे प्रश्नसुद्धा सोडवतात. त्यामुळे मला असं वाटतं की मोदी सरकार हे आलंच पाहिजे.
मोदी सरकार आलं पाहिजे. काय वाटतं, शेतकऱ्याची मुलं इथे सोशल मीडियावरती असणं महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे? आपण आपण
सोशल मीडियावर कर्जमाफी होत नाही, मुद्दा हा आहे. त्यामुळे मोदी सरकार आलं नाही पाहिजे.
मोदी साहेबांनी सगळ्या शेतकऱ्यांची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आश्वासन दिले की तुमच्या खात्यांवर पंधरा लाख रुपये टाकू, तसं वगैरे काय नाही. परत आता परत हुलकावणी द्यायला सुरुवात केली की प्रत्येक शेतकऱ्याला दर वार्षिक वर्षाला सहा हजार रुपये. ह्या नुसत्या मोदी सरकारच्या भूलथापांना शेतकरी बळी पडत आहे. ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं त्यांनी मोठ्या प्रमाणे ह्या जी एस टी वगैरे हे प्रकार काढून परत नोटाबंदी करून शेतकऱ्यांना रांगेत उभा केलं. त्यांना कोणत्याही प्रकारचा कसला फायदाही झाला नाही. ह्या सगळा फायदा सगळा व्यापार वर्गाला झाला आहे. शेतकऱ्यांचा ह्याच्यात कुठला पण ह्या पद्धतीत सगळा शेतकऱ्यांचा तोटाच झालेला आहे.
शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बहुतांशी सगळी मला वाटतं नव्वद टक्के शेतकऱ्याची मुलं इथं असतील. काय तुला वाटतं, तुझ्या दृष्टीनं या सरकारनं दिलेली आश्वासनं पूर्ण केली का?
अ, हो, बऱ्यापैकी तर आश्वासनं पूर्ण केलेली आहेत. कर्जमाफी केली, अ, नोटाबंदी केली, म्हणजे शेतकऱ्यांना थोडासा त्रास झाला नोटाबंदीचा, पण त्यातून काळा पैसा पण बाहेर आला. अ, आरक्षणाचा मुद्दा म्हणजे अजून आरक्षणाला सुरू म्हणजे दिलं नाही आहे, पण लोकांना म्हणजे ते आरक्षणाचा मुद्दा त्यांनी पुढं आणला. असं बाकीचे लोक म्हणतात की मोदी सरकारने फक्त गाजरं दाखवली आहेत, पण असं काही नाही आहे. गाजरं दाखवलेली त्यांनी म्हणजे काही गोष्टी बोललेल्या आहेत, त्यांनी आश्वासने दिलेली पूर्ण केलेली आहेत असं मला वाटतं.
दोन हजार चौदाला दिलेली आश्वासनं कितपत केंद्र सरकारनं पूर्ण केली असं तुला वाटतं?
नाहीत केले, पण मी शेतकऱ्यांविषयी बोलते. कर्जमाफी होऊन किती दिवस झालं, पण गरीब शेतकऱ्याच्या पाचवीला दुष्काळ पुजलेलाच असतो. गरीब शेतकरी हा फाटका असतो, जिभेचे चोचले कधीच पुरवत नाही. आजचा दिवस गेला, उद्याचा कसं जायची चिंता करत करत एक दिवस चितेवर जातो. सरकारी काम सहा महिने थांब, सरकारी भाषण पोकळ आशा.
हा सर, मला एक सांगू वाटतंय की आतापर्यंत जे मोदी सरकारने जे आश्वासनं दिलेले आहे ते बऱ्यापैकी पूर्ण झालेले आपल्याला दिसत येते. म्हणजे जसं जी एस टीच्या बाबतीत सांगता येईल की एक राष्ट्र आणि एक टॅक्स असं जी सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि जी काँग्रेसच्या काळात आपल्या सव्वीस अकरा हल्ला झाला ते सर्वांनी नुसतं मेणबत्त्या लावून त्याला पुजले आणि शांत बसले. उरी हल्ला जो झाला त्यानंतर जे सर्जिकल स्ट्राईक झाले त्यानुसार सडेतोड उत्तर पाकिस्तानला मिळालेले आपल्याला दिसून येते.
मोदी सरकारामध्ये ग- सर्व सर्व गरिबांना घरे वाटण्यात वाटण्यात आली आणि अ, बऱ्यापैकी आपण म्हणतो शेतकऱ्यांसाठी काय केलं नाही काय केलं नाही, पण मोदी सरकार आल्यापासून भरपूर सुविधा शेतकऱ्यांसाठी अ, मोदी सरकारने उपलब्ध करून दिल्या आहेत. अ, परत न ग- गरिबांसाठी घरं आणि र रस्त्यांची जेवढी प- अपूर्ण राहिलेली कामं पार पाठीमागच्या सरकारमध्ये ते पूर्ण करून घेतली. आणि जे आपल्या अ, शहराचा विकास म्हणजे मेट्रो, आणि मेट्रोचे भरपूर अ, मोदी सरकारने कामं केली आणि तसंच भरपूर अ, सर सरकारने कर्जमाफीही शेतकऱ्यांची बऱ्यापैकी अ, केली. त्यामुळं अ, हे मोदी सरकार परत यावं आणि अ, अ, देशाचा चांगला विकास होण्यासाठी स- मोदी सरकार येणे गरजेचंच आहे.
आवाज तरुणांचा मध्ये आपण Baramati त आहोत आणि Baramati लोकसभा मतदारसंघातली ही तरुणाई आपल्याबरोबर आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारी तरुणाई आपल्याबरोबर आहे. काय त्यांना वाटतंय केंद्र सरकारच्या धोरणांबद्दल आणि इथल्या खासदारांनी, स्थानिक खासदारांनी काम केलंय का, स्थानिक खासदारांच्या कामगिरीबद्दल त्यांना काय वाटतंय? दोन हजार चौदाला जी मोदींनी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली आहेत असं वाटतात का? तरुण म्हणून तुला काय वाटतं?
मोदींनी जी दिलेली आश्वासन आहेत ना ती बऱ्यापैकी पूर्ण नाहीच झालेली. सगळे तरुण वर्ग नाराज आहे.
Baramati मतदारसंघातून तरी ज्या खासदार आहेत सुप्रियाताई, त्या चांगलं काम करतायत, म्हणजे मुलींसाठी पण करतात, वेगवेगळ्या योजना पण राबवतात.
मोदी सरकारने भरपूर अशा मोठ्या प्रमाणावर योजना वाप वा राबवल्या, पण ज्या पायाभूत सुविधा असते त्या समजा स्किल इंडिया किंवा मेक इन इंडिया यामध्ये तळागाळापर्यंत तळागाळा गाळापर्यंत योजना पोचत नाही आहेत.
तरुण म्हणून तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मोदी सरकार एम्प्लॉयमेंट सोडून बाकी सर्व क्षेत्रात म्हणजे प्रगत ठरलेलं आहे, कारण बाकी पाठीमागचे सरकार आणि ह्या सरकारमध्ये भरपूर फरक आहे.
खासदार म्हणून सुप्रियाताईंचं काम चांगलंच आहे, पण तो म्हणतो ते बरोबर आहे. Baramati शहर सोडलं तर आजूबाजूच्या गावांचा विकास झालेला नाही. म्हणजे आत्ता तुम्ही मोरगाव म्हणजे Baramati पासून आपण जास्तीत जास्त पंधरा वीस किलोमीटर जरी गेलो तर तिथं पाणी बाकी बऱ्याच समस्या तिथं आहेत.
माझं प्रत्येक नागरिकांना असं सांगणं आहे की ज्यावेळेस खासदार आपल्याकडे येतील त्यावेळेस आपण प्रथमतः त्यांना विचारलं पाहिजे आमच्या भागासाठी तुम्ही काय केलेलं आहे आणि कुठल्या नवीन योजना तुम्ही आणणार आहात.
तू समाधानी आहेस का इथल्या खासदारांच्या का विकासावर?
नाही नाही, आता सध्या तर मी पाहतो ते खासदारांचं बऱ्यापैकी काम आहे, पण सर्वच ठिकाणी सर्व काम नाही, तर निच्चांक हा खूप लो लेवलला आहे असं मी सांगू इच्छितो.
केंद्र सरकारच्या कामाबद्दल तुला काय वाटतं? मोदी सरकारच्या कामगिरीवर खुश आहेस?
मी मोदी का मोदी सरकारच्या कामगिरीवर मी समाधानी आहे, कारण की वैयक्तिक विचार केला तर आपला देश अदर कंट्रीच्या लेवलला खूप पुढं आहे सध्या आता, कारण काँग्रेसच्या वेळेस असं काही नव्हतं.
काय वाटतं देशामध्ये कोणा कोणी नेतृत्व करावं? राहुल गांधी, नरेंद्र मोदी, तिसरी आघाडी, इतर आणखी कोणीतरी? एका वाक्यात मी आपल्याकडे येतो, काय वाटतं तुम्हाला कोणी नेतृत्व केलं?
सरकार यावं परत.
मोदी सरकार यावं.
नाही, जो लोक लोकशाहीने येईल तो असा असं काय कोणतं नेतृत्व जरी एक आता मोदी मोदींचा जरी विचार केला तर मोदी फक्त मोदी आणि अमित शहा दोघंच नेतृत्व करतात, बाकीचे कोणालाच असा सहभागी नाही, संधी नाही.
संधी नाही.
तसं तसं नाही पाहिजे, सर्वांसाठी संधी पाहिजे ना.
सर्वांसाठी संधी हवी.
सर्वांसाठी संधी हवी.
आघाडीचं सरकार झालं पाहिजे.
आघाडीचं सरकार आलं पाहिजे.
आघाडीचं सरकार झालं. आघाडी सरकार पाहिजे.
आघाडीचं सरकार.
मोदी सरकार.
केंद्रीकरण झालं.
काँग्रेस.
काँग्रेस आलं पाहिजे.
शरद पवार पंतप्रधान झाले पाहिजेत, आघाडी सरकार झालं पाहिजे आणि ह्या देशाचे शरद पवार साहेब एक वेळा तरी पंतप्रधान झाले पाहिजेत, कारण की त्यांच्या एवढं टॅलेंट आज आज तागायत एकाही नेत्यामध्ये नाही. त्यांचं कृषीमध्ये इतकं मोठं योगदान आहे. त्यांच्या काळात एवढी मोठी कर्जमाफी झाली, ह्यांनी एवढी कर्जमाफी केली, परंतु अजून कुणाचंही कुणाच्याही खात्यावर पैसे नाहीत, नाही, आज- अजिबात येत नाही.
पैसे येत नाहीत. काय वाटतं देशामध्ये कोणी नेतृत्व केलं पाहिजे? राहुल गांधी, नरेंद्र मोदी, तिसरी आघाडी, इतर कोणी?
साहेबांनी नेतृत्व केलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांसाठी दूरदृष्टिकोन ठेवणारा हा एकच नेता आता अख्ख्या इंडियामध्ये शिल्लक आहे, शरद पवार.
नरेंद्र मोदी.
शरद पवार.
देशात नरेंद्र मोदी, पण राज्यातलं सरकार गेलं पाहिजे.
शरद पवार.
शरद पवार.
शरद पवार.
पवार साहेब. पवार साहेब. पवार साहेब.
आपण Baramati च्या तरुणाईची ही मतं आपण जाणून घेतली. Baramati च्या तरुणाई काय सांगते, तरुणांचा आवाज काय ते आपण ऐकलं. Baramati लोकसभा मतदारसंघामधल्या तरुणाईशी आपण बोललो. आवाज तरुणांच्या मध्ये आज इथंच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Zee चोवीस तास. राहा एक पाऊल पुढे.